हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज टिफिनसाठी गवारा आणि त्यामध्ये एक आलू टाकलेला आहे. हे बघा, असं मोठं मोठं आणि गवारा असं छान बारीक कट केलेला आहे आणि त्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. टिफिनसाठी आपण ही भाजी बनवू. तेल तापाला ठेवलेलं आहे. 2 चम्मच मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि तेल तापलं पण आहे. आणि त्यामध्ये आपण मोहरी टाकू. मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. तडतडली म्हणजे छान भाजीमध्ये टेस्ट अशी टेस्टी वाटते. बघा, मोहरी तडतडली आहे. थोडं अर्धा चमच जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान असं होऊ द्यायचं आहे. आणि हे एक कांदा आहे छोटावाला, असा बारीक कट केलेला आहे, तर कांदा टाकू. परतून घ्यायचं कांद्याला आणि कढीपत्ता थोडा. कांदा परतून झालेला आहे. आता लसूण घ्यायचा आहे, असं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. 3 ते 4 पाकळ्या आहे लसणाच्या. याला असं छान परतून घ्यायचं आहे याला पण. आणि गॅस थोडा आता स्लो करायचा आहे, फोडणी जळून जाते नाहीतर. अर्धा चमच हळद आहे आणि लाल तिखट, तिखट तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. आणि अर्धा चमच गरम मसाला, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. याला असं परतून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो आहे छोटावाला, बारीक कट करू, नाही टाकलं तरी जमून जाते. याला छान आता सॉफ्ट होऊ द्यायचा टोमॅटोला. हे 1 ते 2 मिनिट झाले, मी परतून घेतला आहे टोमॅटो. हे असं छान असं सॉफ्ट झालेलं आहे. आणि नाही झालं तर असं चमचला तुम्ही करू शकता, सॉफ्ट होऊन जाते. आणि आता यामध्ये आपण भाजी सोडू. हे बघा, टिफिनसाठी खूप जास्त काही साहित्य घ्यायचं नाही, असं सिंपल सिंपल. आणि मी नेहमी सिंपल आणि घरगुती साहित्यामध्ये रेसिपी दाखवत असते. नक्की ट्राय करत जा आणि तुम्ही कसे करता ते पण मला कमेंटमध्ये सांगा, मी पण ट्राय करीन. आता याला परतून घेऊ. गॅस मिडियम ठेवायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणखी मिक्स करून घ्यायचा, मीठ लागलं पाहिजे. मुलांना आलू खूप जास्त आवडते आणि मुलांच्या पप्पासाठी पण असं छान टिफिनचा आपण टिफिनसाठी असं बनवू शकता सुकी भाजी आणि कवळी कवळी आहे शेंग. आता यामध्ये थोडं शिजासाठी पाणी टाकू आणि मीडियम गॅसवर झाकण ठेवून याला शिजू द्यायचं आहे. छान टेस्टी होते भाजी. हे बघा 5 मिनटं झालेले आहे आणि 5 ते 10 मिनिटात आपली भाजी होऊन जाते टिफिनची. आणि शिजली का बघू आपण. हे बघा छान शिजलेली आहे. आता यावर आपण सांबार टाकू आणि सांबार कधी कधी चिरून न घेता असं हाताने असं करून टाका, छान टेस्टी आणि छान सेंट येते भाजीला आपल्या. आणि असं छोटे छोटे देठ राहते ना, ते पण छान या भाजीमध्ये टेस्टी वाटते. हे बघा असं. आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा प्रकारे टिफिनसाठी ट्राय नक्की करा आणि कशी झाली ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण मला कमेंटमध्ये सांगा, नंतर मी बनवून बघते. झाली भाजी. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. ह्या छान सेंट येत आहे. भाजी आपली तयार. Thank you.